झूम, Gmail, WhatsApp यासारख्या विदेशी ॲपला सोडून आपण आपले कोणकोणते देशी ॲप वापरू शकतो जे स्वदेशी आहेत आणि त्याच्यामुळे आपले हजारो रुपये आपण वाचू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्वाचा आहे, त्यामुळे विद्यार्थी, शिक्षक जे ऑनलाईन क्लासेस घेत आहेत, जे व्यावसायिक आहेत, जे कोणत्याही प्रकारचा ऑनलाईन व्यवसाय करत आहेत आणि त्यांना या टेक्नॉलॉजीचा उपयोग करावा लागतो, त्याच्यामध्ये झूम, Gmail आणि व्हॉट्सअप, तर त्यांना याचा पर्याय म्हणून आपल्या देशामध्ये तयार झालेले जे ॲप आहेत त्याचा वापर कसा करता येतो आणि आपल्याला जे आपण हजारो रुपये सध्या यासाठी आपण बाहेर घालवतो, फॉर एक्झाम्पल झूम साठी आपण घालवतो, तर त्याच्यापेक्षा चांगले फीचर्स आपल्याला याच्यामध्ये कसे दिलेले आहेत, आपल्या इंडियन ॲपमध्ये कसे दिले आहेत, ते ॲप कोणते आहेत आणि नेमका त्याचा वापर कसा करायचा याच्या सहित आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला सध्या Gmail वापरतो, झूम वापरतो, व्हॉट्सअप वापरतो, पण तो आता सध्या देशाला गरज होती आपल्या इंडियन ॲपची, कारण देशाची जी माहिती आहे, सुरक्षितता आहे, ही बाहेरच्या देशांमध्ये. आता हे जे ॲप आहेत, जर आपण बघितलं झूम हे चायनाचं आहे, आपण जर पाहिलं व्हॉट्सअप वगैरे हे जे आहेत हे अमेरिकेमधून आहेत, युट्यूब हे अमेरिकेमधून आहे. तसे यासारख्या ॲपची टेक्नॉलॉजी उद्या जाऊन आपल्या देशाची सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे, तर आपला स्वदेशी ॲपची गरज होती आणि मग स्वदेशी ॲपची सुरुवात झालेली आहे नुकतंच. Arratai हे जे व्हॉट्सअप सारखंच ॲप आहे, तर या ॲपमध्ये व्हॉट्सअप पेक्षा पण जास्त सुविधा आहेत आणि नुकतंच सुप्रीम कोर्टने पण सांगितलेलं आहे की जे काही देशासाठी जे देशामध्ये बनलेले ॲप आहे, सोशल मीडिया आहे, ते तुम्ही यूज करा तर तुम्हाला फायदा होणार आहे. आणि ते म्हणजे असं काही फंडामेंटल राईट्स नाहीये की आपण व्हॉट्सअप यूज केलं पाहिजे, ते काही आपल्या मूलभूत अधिकारमध्ये येत नाही, असं सुप्रीम कोर्टने एका सुनावणीमध्ये सांगितलेलं आहे. तर हे जे Arratai app आहे जे व्हॉट्सअप पेक्षा पण चांगलं आहे, ह्याचा यूज कसा करायचा हे डिटेलमध्ये पाहणार आहे, कारण ह्याच्यामध्ये जे काही फीचर्स आहेत हे बऱ्याच जणांना अजून माहित नाहीये. तर आपल्या देशाचे जे मिनिस्टर आहेत पियुष गोयल यांनी पण हे ॲप वापरलेले आहे, तसे त्यांनी पोस्ट केलेले. देशाचे जे गृहमंत्री आहेत त्यांनी पण Zoho Gmail हे जे नवीन Gmail त्यांनी अनाऊन्स केले की त्यांनी वापरलेले आणि गव्हर्नमेंटने पण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या स्वदेशी ॲपचा वापर चालू केलेला आहे. तर याच्यामध्ये Arratai जे ॲप आहे जे व्हॉट्सअप सारखंच किंवा व्हॉट्सअप पेक्षा बेटर सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत आपल्याला, ह्या कशा यूज करायच्या, ह्याच्यामध्येच आपल्याला मीटिंग पण घेता येते. म्हणजे आज आपण ऑनलाईन मीटिंगसाठी झूम सारखा वापर करतो, तर ते पण आहे. याच्यामध्ये कोणकोणते फीचर्स आहेत, त्याला काय कॅपेबिलिटी आहेत आणि याचा वापर आपण कसा करू शकतो हे सर्व आपण पाहणार आहे. जसं त्याच्यामध्ये आपल्याला मेसेज करायला, कॉलिंग करायला, व्हिडिओ कॉल करायला हे सर्व सुविधा त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये एंड टू एंड जे काही एन्क्रिप्शन असतं ते पण त्यांनी दिलेलं आहे, अगोदर ते नव्हतं, त्याच्यामध्ये ते ऍड केलेलं आहे. ग्रुप चॅट्स त्याच्यामध्ये आपण म्हणजे जे ग्रुप बनवतो आपण नाही का, प्रत्येक गावामध्ये वगैरे ग्रुप असतात, स्कूलचे ग्रुप असतात, क्लासचे ग्रुप असतात, त्यासाठी पण ह्याचा उपयोग होतो. 1000 मेंबर आहेत त्याला चॅनल आणि स्टोरीज आपण इथं लावू शकतो. मल्टी डिव्हाइस सपोर्ट म्हणजे वेगवेगळ्या डिव्हाइसला आपला अकाउंट तयार करू शकतो. फोकस ऑन प्रायव्हसी आणि विशमेन म्हणजे ही प्रायव्हसी आहे जी आपली आपल्या देशामध्ये सेव्ह केली जाते. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे या Arratai app मध्ये जे मीटिंगच्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट झूम सारखी मीटिंग घेता येते, त्याच्यामध्ये आपल्याला मीटिंग शेड्यूल करता येते, इन्स्टंट घेता येते. त्याच्यामध्ये 261 पार्टिसिपेंट एकाच वेळेस ही असतात आणि त्याला टाइम लिमिट नाहीये. जसं झूमला आपण 100 लोकांची मीटिंग घ्यायचं म्हणलं तर महिन्याचा 1500 ते 1600, 1700, 1800 रुपयाचा प्लॅन आणि घेईल तसे हे प्लॅन असतात जे पेड प्लॅन असतात. जे ऑनलाईन शिक्षक आहेत ज्यांना नुकतंच त्यांनी ऑनलाईन काहीतरी घेतायत किंवा मीटिंग व्यावसायिक आहेत आणि त्यांना मीटिंग घ्यायची त्यांच्या व्यवसायाची ऑनलाईन माध्यमातून, तर लक्षात घ्या आपल्याला हे ऍप सगळ्यात बेस्ट आहे. ते कसं असणार आहे मी तुम्हाला डायरेक्ट डेमो पण दाखवणार आहे. तर मीटिंग रेकॉर्डिंग वरनं मीटिंग रेकॉर्ड पण करता येते, हे पेड फीचर आहे, बाकीचे सगळीकडे पेड मध्ये मिळतं आपल्याला. गेस्ट पार्टिसिपेशन आहे, म्हणजे आपण जर समजा ह्या ऍपची लिंक मीटिंगची कोणाला दिली तर त्याला ते ऍप डाउनलोड करायची गरज नाही, डायरेक्ट तो मीटिंग जॉईन करू शकतो. हे अगोदर झूमला वगैरे असं नव्हतंच. कस्टम ब्रँडिंग आपल्याला कोणच देत नाही, त्याच्यामध्ये मीटिंग मध्ये आपण आपल्या कंपनीची जे क्लास, कोचिंग, व्यवसाय सगळ्याची कोणाची माहिती आपण इथं टाकू शकतो. एनहान्स सिक्युरिटी, त्यामध्ये सिक्युरिटी त्यामुळे प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी सिक्युरिटी आपल्या हातामध्ये त्यांनी ऑप्शन दिलेला आहे. ऍक्सेसिबिलिटी, कोणत्याही ठिकाणी आपण याला ऍक्सेस करू शकतो, कोणताही टीव्ही म्हणजे अँड्रॉइड टीव्ही असेल, मोबाईल असेल, डेस्कटॉप असेल, कुठेही आपण याला ऍक्सेस करू शकतो. तर आता आपण डायरेक्ट बघूया की हे जे Arratai app आहे याच्यामध्ये मेसेजिंग कसं करतात किंवा याच्यामध्ये मीटिंग कशी घेतली जाते, जे आपल्याला सर्वांना उपयोगी पडणार आहे, बघूया. तर आपल्याला स्क्रीनला दिसत आहे Arratai जे व्हॉट्सअप सारखं मेसेज ऍप आहे, त्याच्यामध्ये आपण डायरेक्ट मेसेज करू शकतो, आपण ग्रुप पण तयार करू शकतो, ग्रुपमध्ये 1000 मेंबर आहेत. त्याचबरोबर आपण डायरेक्ट मीटिंग पण शेड्यूल करू शकतो. ह्या मीटिंग आपण शेड्यूल मीटिंग करून आपण टाकू शकतो की कशासाठी मीटिंग आहे, पार्टिसिपेंट रेकॉर्ड करू शकतो मीटिंग, आपली ब्रँडिंग अप्लाय करू शकतो. तर हे सर्व ऑप्शन आपल्याला कुठेही मिळणार नाहीये. त्याच्यामध्ये आपण कोणत्या तारखेला घ्यायची ते टायटल वगैरे सेट करू शकतो. त्यानंतर आता लगेच मीटिंग चालू करायचं असेल तर लगेच मीटिंग चालू करू शकतो. मीटिंग मध्ये आपला सर्व पर्याय उपलब्ध आहेत. आपण अनम्यूट ठेवायचं एखादा, ते अनम्यूट का म्यूट हे पण आपण ठरवू शकतो. याच्यामध्ये आपल्याला दिसते या ठिकाणी स्टोरीज आपण लावू शकतो. त्याचबरोबर आपल्याला दिसते इथं आपल्याला पॉकेट पण दिलेलं आहे की आपली जी वैयक्तिक माहिती ही सगळी ह्या ड्राईव्ह मध्ये आपण सेव्ह करू शकतो, जी माहिती आपल्याला लागते. तो अशा पद्धतीच्या सुविधा याच्यामध्ये भरपूर प्रमाणात देण्यात आलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये आपण ब्रॉडकास्ट पण करू शकतो, तो डायरेक्ट आपण युजर्सला डायरेक्ट ब्रॉडकास्ट करू शकतो. आणि हे पण आता व्हॉट्सअपला पण हे पेड झालेले आहे, हे एकदम फ्री मध्ये आहे. चॅनल एक्सप्लोर करू शकतो, कोणकोणते चॅनल याच्यामधून आहेत, इंडियन गव्हर्नमेंटचे चॅनल आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतील. सेटिंग्ज मध्ये आपण आलो तर सेटिंग्ज मध्ये आपण आपली एवढी सगळी माहिती भरू शकतो, सिक्युरिटी देऊ शकतो, याचा अपिअरन्स जो आहे ते कसं दिसलं पाहिजे. आपण हे डेस्कटॉपवर पाहतोय, मोबाईलवरती ह्याचा फेस वेगळा आहे, इंटरफेस वेगळा आहे. समजा आपण हे जरी चालू केलं, मीटिंग जरी चालू केली किंवा शेड्यूल केली तरी आपल्याला आता समजा हे जॉईन पण करू शकतो. आणि यासाठी हे ऍप डाउनलोड करायची गरज नाही, जरी आपण एखाद्याला ह्याची मीटिंगची लिंक शेअर केली. अशा प्रकारे आपल्याला इथलं कॅमेरा, मायक्रोफोन हे आपण जोडलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण मीटिंग जॉईन केल्यानंतर दिसतं आपल्याला या ठिकाणी सर्व या ठिकाणी ऑप्शन आहेत की आपल्याला किती साईज मध्ये हे ठेवायचं आहे, साईज किती ठेवायचं त्याच्यामध्ये. त्याचबरोबर एखादा जर जॉईन झालेला असेल त्याला म्यूट करायचं का अनम्यूट करायचं, मीटिंग रेकॉर्ड करायची, त्याला बोलायला द्यायचं का नाही, सेटिंग्स मधून आपण या सगळ्या सुविधा आणि बॅकग्राऊंड फिल्टर पण आहे की समजा आपला बॅकग्राऊंड मध्ये कोणत्या प्रकारचं आपल्याला डिझाईन ठेवायचं आहे तर ते डिझाईन आपण या ठिकाणी ठेवू शकतो. अशा पद्धतीचे बॅकग्राऊंड फिल्टर वगैरे ह्या सर्व सुविधा आहेत ज्या आपण झूम मधून पेड ॲप मधून आपल्याला आपण घेत असतो, या सर्व सुविधा आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. मीटिंग झाल्यानंतर ह्याचं रेकॉर्डिंग पण अवेलेबल राहतं. या सगळ्या गोष्टी आपण इथं पाहू शकतो कोणकोणत्या मीटिंग आपल्या झालेल्या आहेत. त्यानंतर ना आपल्या Zoho Gmail लक्षात, तो Zoho Gmail आता गव्हर्नमेंट वापरत आहे. आपला जो जीमेल फोल्डर आहे तो एकदम म्हणजे सगळ्या प्रकारचे मेसेज आपल्या कंपनीचे येत राहतात आणि आपलं फोल्डर हे त्यासाठी आपल्याला 2 GB यांनी पण दिलेलं आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट या ठिकाणी सुटसुटीत आहे. जसं आपल्या जीमेलला राहतात तसंच इथं सर्व कॉन्टॅक्ट आहे, टू do list आहे, नोट्स काढू शकतो, मेल, अशा प्रकारे झोहोचा जीमेल पण आपण घेऊ शकता, जेणेकरून आपल्या इंडियाचा जीमेल आहे हा आणि त्याच्यामुळं आपल्याला सुटसुटीतपणा राहू शकतो. याच्यामध्ये सगळी गर्दी होणार नाहीये, पाहिजे तेवढे जीमेल याच्यामध्ये येणार, कारण आपल्याला माहिती आहे आपल्या जीमेलला आपण सगळीकडे जोडल्यामुळं त्याच्यामध्ये इनबॉक्स फुल होतो, ड्राईव्ह फुल होते. त्याच्यामुळं हे जीमेल एकदम सुटसुटीत आहे आणि ह्याला बऱ्याचशा गोष्टी आपण जसं मीटिंग घेऊ शकतो, आपल्या टीममेट्स जे काय तसे आपण इथून ईमेल डायरेक्ट करू शकतो. त्यामध्ये बरेचसे ऑप्शन या ठिकाणी आहेत जे आपल्याला उपयोगी पडू शकतात. तो अशा प्रकारे Arratai app आपण बघितलं की जे आता सध्या प्ले स्टोअरला रँक 1 मध्ये आलेलं आहे. तो लवकरात लवकर आपण ह्याला डाउनलोड करून यूज करून केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आयडिया येणार आहे, जे आपले हजारो रुपये वाचवणार आहे. जे ऑनलाईन मधून जे शिक्षक आहेत ज्यांना आता झूम मीटिंग आपण आता आम्ही सुद्धा पेड ॲप वापरतो झूम मीटिंगचे, जे वर्षभराचे आपण त्याच्यातून घेतलेलं असतं. तर पण जे नवीन सुरुवात करतात त्याच्यासाठी हे खूप महत्वाचं आहे आणि विशेष म्हणजे आपल्या देशाचा आपण ॲप वापरतो हे फार महत्वाचं आहे. त्यामुळं Zoho Mail हे पण बेटर आहे जीमेलच्या ऐवजी, जेणेकरून आपल्याला प्रायव्हसी तर मिळतेच आहे पण सुटसुटीतपणा दिसतो बऱ्याचसा आणि बऱ्याचशा गोष्टी तिथं तुम्हाला तुमची ड्राईव्ह फुल होणार नाहीये आणि आपली माहिती पण सिक्युअर राहणार आहे. तो अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं की कशा प्रकारे आपण स्वदेशी ॲप वापरून आपले हजारो रुपये वाचवू शकतो आणि विशेष म्हणजे आपल्या देशाची जी काही सुरक्षितता आहे ते पण आपण जपू शकतो आणि आपले स्वदेशी ॲप वापरल्यामुळं. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की शेअर करा आणि या टेक्नॉलॉजी ज्या आहेत त्याच्यामध्ये आपल्या इंडियन टेक्नॉलॉजीचा वापर करून आणि आपण हे डाउनलोड केल्यामुळं कदाचित त्याच्यामध्ये अजून इम्प्रुव्हमेंट होईल, जरी सुरुवात तरी होईल आणि सुरुवात तर केलेली आहे, अजून ह्याच्यामध्ये अजून चांगल्या गोष्टी येत राहणार आहे जर आपण सपोर्ट केला तरच. तो आपल्या देशाच्या टेक्नॉलॉजी ऍप्लिकेशन आहेत त्याला आपण सपोर्ट नाही केला दुसरं कोण करणार? आपण दुसऱ्या देशाचे ऍप्स तर वापरतोय ते तर आपण टॉपला नेलेले आहेत, पण आपल्या देशाच्या ज्या ऍप्स आहेत त्याला जर आपण सपोर्ट केला तर ते अजून चांगले बनते. असं नाही की आपण सगळं बंद करून लगेच व्हॉट्सअप सोडून तिकडे जाणार आहे, पण आपल्या याची एक सुरुवात होणार आहे, त्याच्यामुळे यांना पण अजून चांगल्या चांगल्या गोष्टी बनवता येणार आहेत. याच्यामध्ये आपण जे झूमचं फीचर पाहिलं की जे मीटिंग घेण्यासाठी, हे मात्र सर्व शिक्षकांसाठी, जे सर्व शिक्षक बंधू भगिनी आहेत त्या सर्वांना याचा खूप जास्त फायदा होणार आहे. तर अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले डेली लाईव्ह क्लासेस सैनिक स्कूल, नवोदय विद्यालयाचे चालू असतात. याचा आपलं मोबाईल ॲप पण आहे, MSK class हे ॲप आपल्याला डिस्क्रिप्शन वगैरे माहिती मिळून जाईल. भेटूया आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.